Hi guys, welcome back to my channel. तर मी आदिती. तर आज आम्ही जातो आहे गणपती बाप्पांना आणण्यासाठी. तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट, त्यामुळे आम्ही जात आहोत गणपती बाप्पांना आणण्यासाठी. तर गाईज, मी काय असा सिम्पल लुक केलेला होता, तुम्ही बघा.
ओय, घरात नको येऊ.
तर गाईज, मी काय असा लुक केलेला होता. तर मला घरातनं निघताना मी ब्लॉग नाही काढला, का तर आम्ही खूप उशीर झालेला होता म्हणून आम्ही निघालो. आणि त्यानंतर जे तुम्हाला आवाज येत आहे ना, त्याला तुम्ही प्लीज इग्नोर करा. मग आपली गाईज सॉरी, मी डेकोरेशनचा आणि गणपती बुक करण्याचाही ब्लॉग नाही काढला. मग त्यानंतर आम्ही निघालो आणि आम्ही खूप मस्ती करत करत गेलो. आणि त्यानंतर माझ्या बाजूला जी बसलेली आहे ना, ती माझी मैत्रीण आहे आणि तिच्या बाजूला बसलेली आहे ती माझी बहीण आहे. तर गाईज, मग आम्ही मूर्ती घेऊन घरी आलो. त्यानंतर मग मला मूर्ती घेऊन येतानाही ब्लॉग काढता नाही आला. पण गाईज, मी तुम्हाला ना आमच्या बाप्पांची मूर्ती दाखवते, तुम्ही बघा. तर गाईज, काय अशा पद्धतीने आम्ही मूर्ती आणलेली होती. तर गाईज, कशी आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग त्यानंतर आम्ही तिकडून आल्यानंतरही मी ब्लॉग नाही काढला. मग तुम्हाला डायरेक्ट बाप्पांची मूर्ती कशी वाटली आणि माझा लुकही ते दोन्ही सांगा. त्यानंतर मी आले, मेकअप, हेअरस्टाईल सगळं असं चेंज करून आले, कपडे हे सगळं.
तर बघा, मी माझा मेकअप हे सर्व रिमूव्ह करून घेतलेला आहे. तर हेअरस्टाईलही मी चेंज करून टाकली.
मग त्यानंतर खूप आम्ही परत आरती केली आणि मग असंच टाइमपास करत बसलेलो होतो.
तर गाईज सॉरी, आता माझा फायनल लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही मला सांगा कमेंट करून माझा फायनल लुकही कसा आणि आमच्या.
तर गाईज, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.